बेट नाका व साईबाबा कॉर्नर येथे अधिकृत बस थांबवा अन्यथा मनसे स्टाईल उत्तर देऊ मनसे महाराष्ट्र नवनिर्माण सेना कोपरगाव व शहर तालुक्याच्या वतीने मनसे शहर अध्यक्ष सतीश सतीशांना काकडे मनसे तालुका अध्यक्ष नवनाथ मोहिते मार्गदर्शक ज्येष्ठ नेते रवींद्र भाऊ झावरे यांच्या नेतृत्वाखाली आगार प्रमुख कोपरगाव यांना आज एक निवेदन देण्यात आले त्या निवेदनात स्पष्ट उल्लेख करण्यात आला आहे की कोपरगाव बेटनाका व साईबाबा कॉर्नर येथे अधिकृत बस थांबा होणे गरजेचे आहे कारण त्यांच्या जवळपास महाविद्यालय शाळा असल्या कारणामुळे विद्यार्थ्यांना व विद्यार्थिनींना बस न थांबल्यामुळे विद्यार्थ्यांना बसस्टॉप ते शाळा आणि शाळा ते बस स्टॉप ही पायपीट करावी लागते आहे तसेच वृद्ध व्यक्ती दिव्यांग यांची देखील परिस्थिती अवघड असल्याने यांना त्रासाला सामोरं जावं लागत आहे त्यामुळे साईबाबा कारणर ते भेट नाका या ठिकाणी बस थांबा अधिकृत असावा म्हणून आज निवेदन देण्यात आले आहे यावेळी सतीश अण्णा काकडे यांनी एस टी महामंडळाचे काही ड्रायव्हर व कंडक्टर उघड भाषा वापरतात बस थांबवत नाही वृद्धांना व महिलांना व दिव्यांगांना त्यांच्या सोयीनुसार बोलतात अलवच्छ भाषेत बोलतात हे इथून पुढे खपून घेतले जाणार नाही असे आढळल्यास मनसेस्टाईलनी आगार व्यवस्थापक कोपरगाव बस प्रमुखांना धडा शिकवणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे तसेच बसस्टँड येथे महिला व पुरुषांसाठी सुलभ स्वच्छालय असून ते स्वच्छ नसतात कधीकधी तेथे पाणीही नसते त्यामुळे अस्वच्छ शौचालयाची दुर्गंधी बस प्रतिक्षालयात अर्थात बस स्थानकामध्येच नागरिकांना सहन करावे लागते नागरिकांना बस स्थानकात पिण्याचे पाणी देखील नाही आहेत तसेच विद्यार्थी विद्यार्थिनी महिला प्रवासी यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने काही सी सी टी व्ही चालू ठेवणे गरजेचे आहे परंतु बस स्थानकात असलेले कॅमेऱ्यांची प्रती प्रतवारी खराब असल्याने किंवा हलक्या प्रतीचे कॅमेरे असल्याकारणाने त्यावर नीट चेहराही दिसत नाही घटना घडलेल्याही लवकर समजत नाही परंतु स्थानकात आत्ता सी सी टी व्ही कॅमेरे बसवताना उत्तम प्रतवारी असलेले कॅमेरे बसवणे गरजेचे आहे जेणेकरून चोऱ्यामाऱ्या किंवा छेडछाड या सर्व गोष्टींवरती आळा बसेल यासाठी आवारामध्ये दोन पोलीस व एक होमगार्ड असावा अशी देखील मागणी मनसेच्या वतीने करण्यात आली आहे या सर्व मागण्या जर येत्या आठ दिवसात पूर्ण झाल्या नाही तर मनसे स्टाईलनं व्यवस्थापकाला बसस्थानकाला उत्तर देऊ असा खनखनीत इशारा मनसे शहराध्यक्ष सतीशांना काकडे व हिंदू साम्राज्य संघटना अध्यक्ष बापू भाऊ काकडे यांनी दिला आहे याप्रसंगी राजेशजी लुटे जिल्हा अध्यक्ष अहिल्यानगर अनिल भाऊ गाडे अध्यक्ष राजाभाऊ जाधव अध्यक्ष संजय जाधव कामगार तालुका अध्यक्ष बंटी सपकार उत्तर जिल्हा अध्यक्ष आतिश शिंदे विद्यार्थी शहराध्यक्ष अनिल सुपेकर विद्यार्थी उपशहर अध्यक्ष प्रतीक त्रिभुवन विद्यार्थी उपशहर तालुका अध्यक्ष श्री बल्ली पाटोळे कामगार शहर अध्यक्ष जावेदभाई शेख वाहतूक तालुका अध्यक्ष सचिन खैरे वाहतूक अध्यक्ष अनिकेत खैरे भैया भैया काकडे विठ्ठल गुंजार यांच्यासह कोपरगाव शहर व तालुक्यातील मनसे पदाधिकारी बहुसंख्येने उपस्थित होते आपला महाराष्ट्र न्यूज संपादक अमीन शेख महाराष्ट्र सेनेच्या वतीने शहराच्या व तालुक्याच्या वतीने त्यांना निवेदन देण्यात आलेले की बस थांबा करा मागच्या वेळेस उर्मट कंडक्टरनी थांबल्या नसल्याने भांडणं झाले आणि ते फार पोलीस स्टेशनपर्यंत गेले त्याच्यामुळे आमच्यावर काम याच्यामध्ये केसच झाल्या कामात आडताळा म्हणून अशा प्रकारचे भांडणं होतात आणि माझ्यासारख्या संघ झाल्या तर लोकांच्या जो लोकांस का करत असतील त्याचा विचारसुद्धा करू शकत नाही याच्यासाठी ते थांबा करण्याची आम्ही त्यांना विनंती केलेली आहे आणि आठ दिवसाची मुदत दिलेली आहे त्यानंतर त्यांनी जर केलं नाही तर मनसे स्टाईलनी आंदोलन करण्यात येईल जय हिंद जय महाराष्ट्र सेना <laughs> कोपरगाव शहर व तालुक्याच्या वतीने मनसे अध्यक्ष सतीशांना काकडे तालुका अध्यक्ष नवनाथ मोहिते तसेच आमचे नेते रवींद्रभाऊ धावरे यांच्या अध्यक्षतेखाली डेपो मॅनेजर यांना आज आम्ही निवेदन दिलेलं आहे की बस स्थानक या ठिकाणी कुठल्याही प्रकारची स्वच्छता नाही आहे शौचालयामध्ये अतिशय दुर्गंधी येते त्याचा वास येतो तिथं लोकांना बसणंसुद्धा अशक्य झालेलं आहे त्याचप्रकारे इथे फक्त आपण जर बघू शकतो तर समताप संस्था आणि व्यापारी महासंघाच्या वतीने दोन कॅमेरे लावलेले आणि त्यांचे दोन कॅमेरे असे चारच कॅमेरे जिथे कायम मारहाण होती लुटमार होती छेडछाड होती महिलांची तर ते सी सी कॅमेऱ्यामध्ये येत नाही तर आमची त्यांना विनंती आहे का लवकरात लवकर तुम्ही कॅमेऱ्या तिथे बसवा आणि पोलिसांना मदत होईल आणि चोर वगैरे हे जे आहे यांना धरण्यासाठी मदत होईल त्यानंतर आम्ही तिसरा विषय त्यांना असा सांगितला की इथं इतकी छेडछाड होती महिलांची विद्यार्थ्यांची तर आणि मारहाणी होती दोन दिवसापूर्वीची ते काही विद्यार्थ्यांची अक्षरशः रक्तबंबाळ अशी टाकाटाकी झालेली आहे आणि काल ते परवा एका महिलेचं इथं मंगळसूत्र गेलेलं आहे अशा अनेक इथं दररोज काही ना काही चालूच असतं तर आम्ही त्यांना अशी विनंती केलेली आहे की आपल्या डेपोच्या वतीने कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला सांगून एखादा पोलीस कर्मचारी किंवा होमगार्ड असा चोवीस तासाकरता बारा तासाकरता इथं आपण उभं करावे जेणेकरून हा जो प्रकार होणार आहे हा होणार नाही अशी मी त्यांना विनंती केलेली आहे आणि त्यांनी देखील सकारात्मक आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे त्याबद्दल आम्ही त्यांचे मनसे आभार आहे तसेच काही दिवसापूर्वी आमचे मनसे अध्यक्ष सतीश आणना पुण्यावरून कोपरगावला येत असताना एक उर्मट कंडक्टर यांनी बस थांबा बेट नाका येते बस थांबा असून देखील बस तिथे थांबवलेली नव्हती त्याच्यावरून इतका वाद झाला की एकामेकावर एक केसेस करण्याची वेळ आलेली आहे आणि आम्ही महत्वाचा विषय तोच मांडलेला आहे की विद्यार्थ्यांची तिथं के जी एस कॉलेज आहे बेट नाक्यावर तिथं विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांची अतिशय गैरसोय होती त्याचप्रकारे एस एच एम कॉलेज संजीवनी कॉलेज के बी पी विद्यालय तिथे देखील बस थांब नसल्यामुळे काही उर्मट आणि अतिशयाने ड्रायव्हर व कंडक्टर हे डायरेक्ट बसेस बस मध्ये घेऊन आल्यामुळे त्यांना इथे येऊन पुन्हा पायपीट करीत कॉलेजमध्ये शाळेमध्ये जावं लागते आणि वयोवृद्ध लोकांना सुद्धा नाक त्रास सहन करावा लागतो तर आमची त्यांना विनंती आहे की लवकरात लवकर तुम्ही भेट नाका आणि साईबाबा कॉर्नर या, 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 या ठिकाणी तुम्ही बस थांबा लवकरात लवकर लावा अशी त्यांना आम्ही विनंती केलेली आणि आठ दिवसाची आम्ही मुदत दिलेली आहे आठ दिवसात जर बस थांबा आणि आम्ही दिलेली हे जर नाही केलं तर मनसे स्टाईलनी त्यांना आम्ही धडा शिकू आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय जिथं शौचालय तिथं महिलांचे बाथरूमचे आणि याचे पैसे घेतले जातात तिथं वयोवृद्ध लोक व्यक्तींना अपंग व्यक्तींना कमोरची सोय नाही आहे सगळ्यात दुर्दैव परिस्थिती अशी आहे का तिथं लोकांना बसताच येत नाही संध्याकाळच्या टायमाला की ते बंद असल्यामुळे लोकांना उघड्यावर बसावं हो लागतं ही परिस्थिती आपल्यावाली पाणी नाही सोय नाही काहीच नाही आहे तर आम्ही सगळं निवेदन त्यांना आम्ही तोंडी पण सांगितलेलं आहे आणि निवेदनात पण म्हटलेलं आहे आठ दिवसात जर हा सगळ्या गोष्टीचा त्यांनी सहानुभूतिक विचार नाही केला तर मनशे स्टाईलने आम्ही त्यांना उत्तर देऊ जय हिंद जय महाराष्ट्र